नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशा हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या एस फार्म नावाच्या फार्म हाऊसवर व्यापाऱ्यांची ड्रग्ज पार्टीसह तरुणींच्या डान्सवर पैसे उडवणे सुरू असतानाच पोलिसांनी छापा घातलाय. या छाप्यामध्ये चार तरुणी नको त्या अवस्थेत फार्म हाऊसवर पार्टी करताना आढळल्या. पोलिसांनी चार पुरुष आणि चार तरुणींवर गुन्हा दाखल करून आरोपींना ताब्यात घेतलाय. छाप्यात पोलिसांनी सव्वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शनिवारी मध्यरात्रीनंतर दोन वाजता करण्यात आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुनील शंकरलाल अग्रवाल वयवर्ष एकसष्ट, राहणार रामलक्ष्मी कॉलनी कामठी हे कामठी रोडवरील एस टी फार्म नावाच्या फार्म हाऊसवर पार्टी करण्यासाठी गेले होते. त्यांच्यासोबत अन्य व्यापारी मित्र गौतम सुशील जैन वयवर्ष एक्कावन्न, राहणार रामदासपेठ सीताबर्डी, निलेश बाबूलाल गडिया वयवर्ष एकसष्ट, राहणार कमल पॅलेस रामदासपेठ सीताबर्डी आणि मितेश मनोहरलाल खक्कर वयवर्ष पन्नास, राहणार रामदासपेठ सीताबर्डी हे सुद्धा पार्टीसाठी उपस्थित होते. फार्म हाऊसवर चार तरुणींनाही बोलवण्यात आले होते. मध्यरात्रीनंतर डीजेच्या मोठ्या आवाजावर ड्रग्ज, हुक्का यासह पार्टीला सुरुवात झाली. चारही तरुणी झिंगलेल्या अवस्थेत नृत्य करत होत्या, तर चारही आरोपी तरुणीसोबत नृत्य करण्यास व्यस्त होते. दरम्यान या ड्रग्ज पार्टीची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक चारचे पथक, अनैतिक मानवी वाहतूक विरोधी पथक, सामाजिक सुरक्षा पथक आणि स्थानिक पोलिसांनी फार्म हाऊसवर छापा घातला. अंमली पदार्थाच्या धुंदीत सुनील अग्रवाल, गौतम जैन, मितेश खक्कर आणि निलेश गडिया हे तरुणींसोबत नाचत होते. चारही तरुणी हुक्का हातात घेऊन नको त्या अवस्थेत आढळून आल्या. महिला पोलिसांनी चारही तरुणींना ताब्यात घेतलंय. तसेच अन्य चार पुरुष आरोपींना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तरुणीसह व्यापाऱ्यांना नवीन कामठी पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. फार्म हाऊसवरील छाप्यात पोलिसांनी ड्रग्जसह सव्वीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यामध्ये अठ्ठावन्न हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. ती रक्कम तरुणीवर उडवण्यात येणार होती अशी माहिती आहे. एक पॉईंट एकतीस ग्रॅम एमडी पावडर, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉट आणि हुक्कासाठी वापरण्यात येणारा फ्लेवरचा तंबाखू असा एकूण सव्वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या विरुद्ध कलम आठ क, एकवीस अ, एकोणतीस एन डी पी एस कायदा सह कलम चार एक, पाच एक, एकवीस कोटपा कायद्यान्वये पोलीस ठाणे नवीन कामठी नागपूर शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय.